नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Sudha's Food Lab चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत गुजरातची फेमस अशी दाल ढोकळी. त्यासाठी काय काय लागते ते पण बघूयात आणि कशी बनवायची ते पण बघूयात. चला तर मग. तर इथे मी तुरीची डाळ भिजत घातलेली थोडा वेळ. आता याला मी वॉश करते थोडं. डाळ आपल्याला छान मेन अशी शिजवून घ्यायची आहे. भिजवल्यामुळे काय होईल की तुमची डाळ ना एकदम मेन शिजून जाईल. यामध्ये पाणी घालून घेऊया. पाणी घातले. आता ही शेंगदाण्याची जी वाटी आहे, ही शेंगदाणे भरलेली आहे, ती मी अशीच ठेवून घेणार आहे, जेणेकरून हे यामध्ये शिजून जाईल. पण त्याआधी आपल्याला यामध्ये काय टाकायचं आहे, थोडी हळद टाकून घेऊया आणि थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ घालून घ्यायचं आहे. आता आपण याला शिजू घालणार आहे. छान मेन असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून डाळ एकदम मऊ व्हायला पाहिजे. स्मूथ असं टेक्स्चर आपल्याला हवंय डाळीचं. आणि तुम्हाला म्हटलेलं मी तयारी करूया, तर मग चला तर इथे मी चिंचा भिजत घातल्यात, बघू शकता चिंचा भिजत घातल्यात मी. आणि हे आले, लसूण आणि हिरवी मिरची याला मी कुटून घेतले. जिरे, मोहरी आणि मेथी दाणा थोडा घालायचा आपल्याला इथे. मेथी दाणा, लाल मिरची पावडर. आणि इथे मी तोपर्यंत कांदा कापून घेतला आहे, टोमॅटो कापून घेतला आहे आणि कांदा दोन्ही सुद्धा. आता आपल्याला छान मेन शिजू द्यायचं आहे. जोपर्यंत आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण इथे आटा लावून घेऊया. ती मी साधी कणिक घेतली, त्यामध्ये मी थोडी लाल मिरची पावडर टाकून घेणार आहे आणि हळद टाकून घ्यायची आहे थोडी आपल्याला, आणि थोडं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. हे बघा, चवीनुसार आपल्याला थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे.
आणि इथे मी थोडा ओवा सुद्धा घालून घेणार आहे. चवीपुरता थोडा ओवा, थोडं तेल घालूया आणि आता आपल्याला हे भिजून घ्यायचं आहे घट्ट. आता यामध्ये मी थोडं इथे मी हिंग भिजत घातलेला, बघू शकताय खडा हिंग आहे माझ्याकडं, त्याचं थोडं पाणी घालून घेते. आणि जेव्हा पण आपल्याला केव्हा केव्हा असं होतं की कंटाळा येते, नको वाटते रोज रोज भाजी चपाती तेच ते खायला नको वाटते, काहीतरी असं पाहिजे असते जेणेकरून आपलं पोटही भरेल आणि दिवसभर आपल्याला छान वाटेल. तर त्यासाठी ही रेसिपी नक्की ट्राय करा. हे बघा, अशी मी गोळा हा भिजून घेतला आहे. आता मी याला थोडा रेस्ट होऊ देते, तोपर्यंत आपण डाळ फोडणी घालूया. आणि बदलत्या मोसममध्ये पण आपल्याला असं गरम गरम काहीतरी खाऊ वाटते, तर हा एक बेस्ट ऑप्शन आहे. पोटही भरेल आणि काहीतरी वेगळं असेल. इथे डाळ शिजते तोपर्यंत आपण फोडणी घालूया. इथे मी तेल घालून घेते कढईमध्ये. यामध्ये जी मोहरी, जिरे, त्यानंतर तिखा मिरच्या, कढीपत्ता, कांदा घालून घेते. आणि आपल्याला होऊ द्यायचं. लसूण आणि हिरवी मिरची कुटलेली ते घालून घेते. टोमॅटो घालूया, यामध्ये थोडी हळद घालूया, मिरची पावडर. मसाला जळू नये आपला सार, त्यासाठी मी हिंगाचं इथं पाणी भिजत घातलेलं ते घालून घेते.
डाळ शिजली आपली. आता आपण याला छान मेन घोटून घेऊया. तुमच्याकडे जर आता मी हे आपलं वरण यामध्ये घालून घेते. वरण शिजते तोपर्यंत आपण आता पातोडी लाटून घेऊया. यामध्ये थोडं पाणी घालूया. इथे मी चिंचेचा कोळ ठेवलेला तो घालून घेते. तुमच्याकडे जर चिंचेचा कोळ नसेल तर तुम्ही त्यामध्ये निंबू शेवटून पिळून घालायचे. सर्व झाल्यानंतर हा गुळाचा खडा घालून घेते आणि थोडं मीठ घालून घेऊया. मीठ आपल्याला कमीच घालायचं आहे कारण आपण आधी पण मीठ घातलेलं. आता पाणी थोडं गरम पाणी घालायचं आपल्याला यामध्ये. ते तोपर्यंत आपण काय करूया, आपली ही ढोकळी लाटून घेऊया. छान पातळ अशी लाटून घेऊया. ह्या प्रकारे आपण लाटून घेऊया. छान पातळ अशी लाटून घ्या. आणि आपल्याला हे कट करून घ्यायची आहे छान अशा आकारामध्ये, स्क्वेअरच्या आकारामध्ये कट करून घेऊया छान. जेव्हा पण आपल्याला काही बनवायचा कंटाळा आला ना, बेस्ट ऑप्शन. असे कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपल्या वरणाला आता उकळी आली छान. तर त्यामध्ये आता आपल्याला हे दाल ढोकळी सोडून घ्यायची आहे. यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया थोडी. ते आपली आली म्हणजे समजून जायचं की शिजली. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा केले नसेल तर, आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. तुम्ही याला भाताबरोबर खा अथवा तसंही खा, खूप छान टेस्ट याची. यामध्ये आंबट, खारट, तिखट, गोड अशा सर्व प्रकारच्या चवी आणि एकाच रेसिपीमध्ये तुम्हाला पूर्ण चवींचा असं तुम्ही आस्वाद घेऊ शकता. तर कशी वाटली माझी ही रेसिपी नक्की सांगा.